नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
हो, महसूल विभाग चला.
MP विरुद्ध सायगाव.
आता कोतवाल म्हणायचं नाही, काय म्हणायचं? महसूल सेवक साहेब, सेवक, महसूल सेवक. आज चला, कोतवाल हे पद बंद झालं, आता महसूल सेवक. पट्टी बांधून दणका मार. हा, प्रशांत पहलवान पट्टी बांधा.
प्रशांत पहलवानची पट्टी बांधून त्याला पट्टी निरीक्षणच्या माग करा, आपल्या कडाचं निरीक्षण करा, गावाचं निरीक्षण करा माझे पहलवान.
विकास भाऊ, विकास देसले.
आशेप वस्ताद कळवाडे फाटा आणि पहलवान घडवले आणि माझ्या कॉमेंट्रीला 100 रुपयाचं बक्षीस.
MP. भैया, भैया, पैसा. सूर्या MP.